मोखाडा येथील बातमी छोटी आहे, पण माणुसकी आणि माणूसपण हरवत चाललेल्या हल्लीच्या संपूर्ण समाजाला सामाजिक संदेश देण्यासाठी डोंगराहून मोठी आहे. मोखाडा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष अमोल पाटील यांनी मरणाच्या दारात उभ्या असलेल्या एका भटक्या कुत्र्याला जीवदान देऊन समाजात आपल्या कार्याचा नवा आदर्श घालून दिलाय. पाटील यांचे मोखाडा शहरवासी जाणकार लोकांकडून अभिनंदन आणि कौतुक होत आहे. मोखाडा येथील रयत शिक्षण संस्थेच्या हायस्कूल पाठीमागच्या मोकळ्या जागेत चार दिवसांपासून एका भटक्या कुत्र्याच्या मानेत एक प्लास्टिकची मोठी बरणी अपघाताने अडकली होती. त्यामुळे हे कुत्रे अन्न आणि पाण्यावाचून वंचित राहून मरणाच्या दारात उभे होते. मोकळ्या जागेत खेळणाऱ्या लहान मुलांच्या ही बाब दृष्टीत पडताच त्यांनीच कुत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न केले, परंतु लहान मुलांचे प्रयत्न अपुरे पडल्याने सदरचे कुत्रे जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळत होते. दगड, माती, काटेकुट्यात धडपडत होते. याबाबत अमोल पाटील यांना माहिती मिळताच त्यांनी आपल्या पदाचा वापर करत मोखाडा पंचायत समितीचे पशु पर्यवेक्षक परमेश्वर पोटे यांच्या साहाय्याने भर उन्हात विशेष मोहीम राबवून जायबंदी कुत्र्याला एका जाळीत बंदिस्त केले व त्याच्या तोंडात अडकलेली बरणी कापून जीवदान दिले. नगराध्यक्ष अमोल पाटील यांच्याबरोबरच परमेश्वर पोटे आणि त्यांच्या टीमचे सदस्य हेमंत डगळे आणि उमेश गोविंद यांचेही कौतुक होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.